हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे जालना ते नांदेड समृद्धी महामार्गासाठी सेलू तालुक्यातील नऊ गावांमध्ये सुरू असलेल्या भूसंपादन प्रक्रियेत मोठा अन्याय होत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी व्यक्त केलाय आणि या अन्यायाविरोधात शेतकऱ्यांनी थेट सेलू येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर बेमुद्दत उपोषण सुरू केलंय. निवेदनात म्हटलं आहे की भूसंपादन करताना जमिनीचा दर अत्यंत कमी दिला जातोय. दोन हजार चौदाच्या शासकीय रेडी रेकरनुसार फक्त एक लाख ऐंशी हजार रुपये प्रति एकर दर ठेवण्यात आलाय. फळबागांचे अयोग्य मूल्यांकन, झाडांऐवजी फक्त रोपांचे मूल्यांकन, विहीर, पाईपलाईन, घरे अशा इतर मालमत्तांचा योग्य हिशोब न घेता केलेली भरपाई या सर्वांवर शेतकऱ्यांचा तीव्र आक्षेप आहे. शेतकऱ्यांचा निर्धार एकच, न्याय मिळेपर्यंत उपोषण सुरूच राहील.
सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाला जोडला जाणारा नांदेड जालना समृद्धीबाधित शेतकरी इथे उपोषणाला व साखळी उपोषण व आमरण उपोषण अशा दोन्ही गोष्टीसाठी इथे बसलेलो आहोत. गावागावामध्ये जे काही शासनाने शासनाच्या अधिकाऱ्याने लावलेला शेतकऱ्यांच्या बाजूनं जो काही खेळ लावला आहे त्या खेळाच्या संदर्भात आम्ही गेले दोन वेळेस रास्ता रोको आंदोलन केले. त्याच्यानंतर कलेक्टर ऑफिसला वारंवार निवेदन दिले, पण त्या निवेदनाचा कुठल्याही पद्धतीचा उपयोग होत नसल्यामुळे आज खऱ्या अर्थाने उद्या पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करणार आहोत, पण आमच्या शेतकऱ्यावरचा जो होणारा अन्याय गेल्या पाच वर्षापासून चालू आहे तो कुठं थांबणार आहे की नाही याच्या संदर्भात आम्ही यामुळे लोकशाहीच्या मार्गाने येथे उपोषणासाठी आज सेलू एस डी एम कार्यालयापाशी बसलेलो आहोत. पहिला मुद्दा, ज्यावेळेस आमच्या जमिनी संगेवार मॅडम यांच्या काळामध्ये अधिग्रहण करण्याचा प्रयत्न झाला त्यावेळेस नोटीसी दिल्या, त्या नोटीसीवरती आम्ही आक्षेप घेतला. आक्षेप घेतल्याच्या नंतर संगीता सानप मॅडम यांनी त्या आक्षेपाची इन कॅमेरा त्यांच्या कार्यालयामध्ये सुनावणी घेतली आणि सुनावणी घेऊन त्याचा निर्णय देखील आमच्या ग्रामपंचायतीला डकवला आणि त्याच्यानंतर आम्ही त्या निर्णयानुसार संमती दिली सर्व शेतकऱ्यांनी. पण त्यानंतर पुन्हा अचानक संगीता सानप मॅडम यांची बदली झाली आणि कुठून तरी हा आयात अधिकारी लाहोटी आला आणि या लाहोटीनं जॉईन केलं. जॉईन केल्याच्या नंतर समृद्धी ही काय नेमकी प्रोसिजर हे समजून घेतली नाही. बाकीच्या पहिल्या अधिकाऱ्यांना समजायला चार वर्ष गेले आणि यांनी चार दिवसात आम्हाला अवॉर्ड करून सुट्टीचा दिवस दोन सोडले, चौथ्या दिवशी तर त्यांनी आम्हाला अवॉर्ड केलं. अवॉर्ड करत असताना नऊ सहा तेवीसची मीटिंग त्यांनी ग्राह्य धरली, मग नऊ सहा तेवीसची मीटिंग झाली नाही याचे वारंवार पुरावे आम्ही एकशे पाच पानाचा बंच केला आणि तो बंच प्रत्येक ठिकाणी इन्व्हर्ट केला त्यांच्याकडं. याच्यामध्ये एकशे पाच पानाचे पुरावे आहेत. त्याच्यामध्ये सांगितलंय की कशा पद्धतीने ही मिटिंग झाली नाही. नऊ सहा तेवीसला जी मिटिंग त्यांनी दाखवली त्या दिवशी सेलू येथे शासन आपल्या दारी हा कार्यक्रम साई नाट्यगृहात झाला. तेथे शासनाचे सर्व अधिकारी तिथे होते. कृषी अधिकारी कार्यालयाला विचारलं असता कृषी अधिकारी कार्यालयानं सांगितलं की नऊ सहा तेवीसला आमचे अधिकारी फील्ड वर्कवर शेतामध्ये सर्वेसाठी गेले. त्याच्यानंतर आम्ही तेथील एक अधिकारी तर असा आहे गुड्डू म्हणून, त्याचा तर पुरावा असा मिळाला माहितीच्या अधिकारामध्ये जीवन प्राधिकरणाच्या त्या अधिकाऱ्याचा की त्याची रिटायरमेंट तीन महिने आधी झाली आणि त्यांना नऊ सहा तेवीसला त्याच्या त्या मिनिट्समध्ये सह्या आहेत. म्हणजे काय चाललं तर हे तुम्हाला काय दाखवायचं? आमचं म्हणणं एकच आहे शासनाला, जर आम्ही संमती दिली दहा चार चोवीसला आम्ही आम्हाला सांगितलं संमती दिल्याच्या नंतर भारतामध्ये असं कुठलंही अधिग्रहण नाही झालं की जर एकदा शेतकऱ्यांना संमती दिली, शासनाच्या मावेजा मान्य केला आणि त्यानंतर तो मावेजा नाकारून पुन्हा एकदा नोटीस काढण्याचं काम जर हे अधिकारी करत असतील तर शेतकऱ्यांना स्वातंत्र्य दिनी आम्ही जी मागणी केलेली आहे की स्वातंत्र्य दिनी जर तुम्हाला आम्हाला ह्या खऱ्या स्वातंत्र्याचा आस्वाद घेऊ द्यायचा नसेल किंवा या स्वातंत्र्याच्या ह्याच्यात आम्हाला नांदू द्यायचं नसेल, शेतकऱ्यांवरती अन्यायच करायचा असेल तर आम्ही आत्मदहनाची मागणी तुम्हाला मागच केलेली आहे. तुम्ही ती आत्मदहनाची मागणी मान्य करून आम्हाला इथंच या प्राणांगणामध्ये तुम्ही आमचं आत्मदहन करण्याची आम्हाला परवानगी द्यावी. अन्यथा जी संगीता सानप मॅडमनी आमच्या का आमच्या ग्रामपंचायतीला जी नोटीस आणून डकवली, जो निर्णय दिला त्या अनुषंगानं आम्हाला पैसे द्या, मावेजा द्या, आम्ही ते घ्यायला तयार आहोत. आणि असा बो बोगस बनावटी असा जो एस डी एम आलेला आहे या एस डी एमला तत्काळ या आमच्या याच्यातून सेलू आणि जिंतूर डिव्हिजनमधून तत्काळ हाकलावं, हीच आमच्या सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि अशा विकाऊ अधिकाऱ्याचा आमच्या सेलूसाठी शेतकऱ्याचा गर्दन काळ म्हणून थांबू देऊ नये आणि संगीता सानप यांचा अवॉर्डच आम्हाला मान्य आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला ते अवॉर्ड करावं. धन्यवाद.